श्री राया परिवार महिला ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित, आंबे चिंचोली. अधिक माहितीसाठी आजच शाखेशी संपर्क करा. मोबाईल नंबर 8401020404 आणि 9975425344. आमचा पत्ता: आंबे चिंचोली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. ईमेल shriraya0404@gmail.com.
Beed जिल्ह्यातील वाढती गुन्हेगारी लक्षात घेता पोलीस प्रशासन आणि जिल्हा प्रशासन ॲक्शन मोडवर असल्याचे पाहायला मिळत आहे. जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी बीड पोलिसांकडून खबरदारी घेतली जात आहे. रेकॉर्डवरील गुन्हेगारांना बोलावून घेत प्रतिबंधात्मक कारवाया करून यापुढे गुन्हे केल्यास तडीपार, MPDA, मकोकासारख्या गुन्ह्याची तंबी दिली जात आहे. या अगोदर वाळू माफियांसह गुंडांना बोलावून घेत परेड घेतली होती. शांतता ठेवा, अन्यथा कडक कारवाईचा इशारा पोलिसांनी दिला आहे. पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकाऱ्यांनी संयुक्त कारवाई करत आणखी एका गुंडावर MPDA अंतर्गत कारवाई करून त्याची रवानगी हर्सुल कारागृहात केली आहे. अंबेजोगाई येथील क्रांतीनगर भागात राहणाऱ्या मोहन दौलत मुंडे यांच्यावर MPDA अंतर्गत कारवाई करण्याचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी 4 मार्च रोजी जिल्हाधिकाऱ्यांना दिला होता. जिल्हाधिकारी अविनाश फाटक यांनी हा प्रस्ताव पारित करून याबाबतचे आदेश दिले आहेत. मोहन मुंडेंवर दाखल आहेत 7 गंभीर गुन्हे. मोहन मुंडे यांच्यावर परळीसह इतर विविध ठिकाणी एकूण 7 गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्यांच्यावर बरेच दिवसांपासून पोलीस प्रशासनाची नजर होती. अखेर जिल्ह्यातील परिस्थिती पाहता मुंडेंवर MPDA अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. पोलीस प्रशासनाकडून केल्या जाणाऱ्या या कारवाईमुळे बीड जिल्ह्यातील गावगुंडांचे मात्र चांगलेच धाबे दणाणले आहेत.